तो म्हणजे सरकार कोंडीत सापडलंय. तुमच्या बाजून निर्णय घेतला तर ते पेटणार, त्यांच्या बाजून निर्णय घेतला तर तुम्ही पेटणार.
कोंडीत कसे सापडले? तेच उभा करतात आंदोलन. कोंडीत काय सापडले? तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला. कोंडीत काय सापडले? नाटकं करतात. कोंडीत काय सापडले?
तेच म्हणजे कोण?
सरकार. दुसऱ्याला काय येडं समजते काय ते सरकार? आमचं आमच्यात लावून द्यायचं.
बच्चू कडू असे म्हणाले.
आमचं आमच्यात लावून द्यायचं म्हणजे काय काय प्रकार आहे?
शेवटी गावखेड्यातले ओबीसी Maratha बांधव
सरकार जाणीवपूर्वक बळ देत आहे आंदोलनाला तुमच्या मागण्या लांबणीवर पडावा म्हणून.
का शक्यता असू नये? का शक्यता असू नये? शक्यता का असू नये? का घडून येते अचानक? अचानक का घडून येते? का असू नये? शक्यता असू शकते.
नाही, मग या बाबतीत आता तुम्ही एक महिन्याची मुदत दिली आहे, तुम्ही पण उघड बोललं पाहिजे ना यावर. मग म्हणजे सरकार जर असं करत असेल तर हा तुमचा आरोप म्हणावा की फक्त तुमच्या मनात भीती आहे असं काय होतंय मग?
नाही नाही, भीती भीती नाही. शक्यता का का असू नये? अचानक का घडून येतं सगळं आम्हाला मिळायच्या टायमाला? सरकार पुरस्कृतच असू शकतं. सरकारला काय, त्यांनी असंच केलेलं इथून मागं बी सरकारने घेतलं वाजून स्वतःच, जनता सगळे विरोधात घालून बसली. आम्हाला काय भीती नाही, आम्ही बोलणार बी नाही स्पष्टपणे. काय बोलायचं? 13 तारीख, 13 जुलै बोलायचंच नाही सरकार.
पण तुमची 13 जुलैपर्यंत तुम्ही काय बोलणार नाही?
नाही नाही, काय ज्याला आंदोलन करायचं त्यांनी करावं, त्या ज्याला त्याला अधिकारी, ज्याला काय मागणी करायची तो करू शकतो. आम्ही म्हणू शकत नाही करू नको, तेही आम्हाला म्हणू शकत नाहीत करू नको. ते दादागिरीनं म्हणू शकतात करू नको, पण आम्ही नाही म्हणू शकत कोणाला आंदोलन करू नको, कारण लोकशाहीचा अधिकार.
काय कारण आहेत अशी की तुम्हाला वाटतं की त्या जे आंदोलन ओबीसीचं होत आहे त्याला सरकारचं पाठबळ आहे? काय तुमच्या समोर आलेल्या घटना आहेत?
नाही, येण्याची काय गरज आहे? तेव्हाच दिसते ना, लक्षात येतं. अचानक कधी काही गोष्टी जर घडायला लागल्या लक्षात येतं. अगोदरच्या याच्यात काय फरक, आता काय फरक, आपण तेव्हा लक्षात येतं ना. अगोदरच्या याच्यात कसं लोकशाही होतं, आता कसं आहे, सरकारनं काय, लय लक्षात येतं हो. तुम्ही पण त्यातलेच येतं, पण तेव्हा लक्षात येतं.
नाही, पण असं काय मॉनिटरिंग करताय तुम्ही, काय लक्षात येतंय असं?
नाही नाही, शक्यता का असण्याची गरज नाही. असं काय इथून मागचं तर याच्यात लय फरक पडतो. सर्व नियोजित इतकं येणं बसा बसा सगळे, म्हणजे ते तेव्हाच लक्षात येतो. राजकीय नेत्यांची चळवळ तेव्हाच लक्षात येते. राजकीय नेते कसे टप्प्याटप्प्याने निघाले तेव्हाच लक्षात येतं. ठरवून असलेलं तेव्हाच लक्षात येतं. तो बस मी येतो दुसऱ्या दिवशी, तेव्हाच लक्षात येतं ते.
एका एकेत असं येणं दमादमाने हे ते बांधवाला दोष देऊन काही उपयोग नाही ते बसलेल्या सरकार घडून आणतं.
तर तुम्ही असं
पण हे तर तुमच्या आंदोलनाला पण आले होते ना, दुसऱ्याच दिवशी सगळे नेते लाईनने आले होते.
म्हणजे मुळ कसं
<clears throat> नाही नाही, लय फरक आहे बाबू. आम्ही रोज तेच करतो, तुम्ही रोज तेच करता. फक्त मीडिया पुढं तुम्ही बोला ना तर मी बोला ना.
आता तुम्ही म्हणता हे आंदोलन सरकार पुरस्कृत आहे आणि ते म्हणतात की मराठ्यांचे सरकार लाड करतात आणि आम्हाला दुर्लक्ष करतात.
लाड करायला तर आम्हाला 17-17 दिवस बसले उपोषणाला तिने कोणते लाड केले बा सरकारने? ते 17-17 दिवस बसले तिने आम्हाला उपोषणाला. मी हे बघा व्यवस्थित हे लक्षात असू द्या तुम्ही, मी त्यांना म्हणतच नाहीये त्यांनी करावं आंदोलन. मी त्यांना आंदोलन करणारा दोष देत नाही, प्रत्येकाला अधिकार आहे. सरकार घडून आणतोय, मी सरकारला म्हणतो, त्यांना म्हणतच नाही. शेवटी एक ना एक दिवस त्यांचंही आंदोलन कधी ना काही संपणार आहे, आमचं पण संपणार आहे, गावखेड्यात आम्ही राहणार आहेत. सरकार बरोबर त्याचा डाव घडून आणण्याचा प्रयत्न करत आहे, पण सरकारच्या एक लक्षात येत नाही कवा त्यांच्याच गळ्यात गुंतणार आहे, तेच अडचणीत येणार, किती डाव टाकले तरी.